बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रभर चिघळला असताना अ, मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गावातनं अ, जिल्हाधिकारी साहेबांकडे एक निवेदन गेलं आणि ते निवेदन कितपत खरं खोटं याची शहानिशा, त्यावरती चर्चा, तर्कवितर्क अ, रंगतले. आता खरं बघायला गेलं तर अ, मराठा आरक्षणाच्या संदर्भात परतूर तालुक्यातून अ, धडाडीनं काम करणारे मराठा समन्वयक श्री नामदेवराव धुमाळ सर यांच्यासोबत आपण आज आहोत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की सदरील घटनेची सत्यता काय आणि याबाबतीत काय खुलासा करतील ते.
सर्वांना जय जिजाऊ. काल आंतरवाली सराटीमधील डॉक्टर तारक यांनी माननीय जिल्हाधिकारी यांना चार तारखेपासून सुरू होणाऱ्या उपोषणा जरांगे पाटलाच्या उपोषणास उपोषण होऊ नये म्हणून असं निवेदन दिलं आणि त्याच्याच निवेदनाच्या आधारे आणि आचारसंहितेचं कारण पुढे करून जिल्हाधिकारी साहेबांनी या उपोषणाला परवानगी नाकारलेली आहे. सगळ्यात सगळ्यात मोठं दुःख आम्हाला सर्व आंदोलन करताना इथं झालेलं आहे. एवढं दुःख आम्हाला झालंय की आम्हाला त्या दुःखाला तर पारावार नाही, कारण या आंदोलनामध्ये हे स्वतः डॉक्टर तारक होते आणि स्वतः जरांगे पाटलांनी या आंदोलनामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे. घरदारावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि जवळजवळ सात आठ नऊ दहा महिन्यापासून ते त्या आंतरवाली सराटीमध्ये घरदार सोडून ते थांबलेले आहेत आणि यांनी वर्षभर या आंदोलनाचा त्रास सहन केला आणि नेमका आता निर्णायक बाजू वळणावर हे आंदोलन आलं असताना या तारकनी विनाशकाली विपरीत बुद्धी या पद्धतीनं त्यांनी ते काम केलेलं आहे आणि आपल्या समाजामध्ये फूट कशी पडन यांनी ते ते काम केलेलं आहे आणि हे सगळ्यात मोठं दुःख आणि सगळ्यात मोठं नुकसान ह्या तारक साहेब समाजाच्या पदरी ह्या तारक साहेबाच्या का कामामुळे झालेलं आहे. याच्या याच्याही पुढे जाऊन मी असं म्हणेल की त्यांनी आता ही चूक त्यांनी दुरुस्त करावी आणि या चुकीला दुरुस्त करण्याकरता गावातून हे आंदोलन जे हे जे निवेदन त्यांनी दिलेलं आहे हे निवेदन त्यांनी वापस घ्यावं, असं गावकऱ्यांच्या पुन्हा सह्या तिथं द्याव्यात की बा हे आम्हाला काल आम्ही भावनेच्या भरात येऊन किंवा कोणीतरी आमचे माथे भडकवले किंवा गैरसमज आमच्यात पसरवला की ह्या आंदोलनामध्ये आम्हाला त्रास होतो, तसं काही नसून हे आंदोलन फार महत्त्वाचं आहे. थोडी त्यांनी वाट पाहायला पाहिजे, जरांगे पाटलाच्या पाठीशी गावाने पुन्हा राहायला पाहिजे. तसं रात्रीतून काही बैठका झाल्या, जरांगे पाटलाच्या पाठीशी काही गाव आहे, परंतु ह्या चार दोन लोकांनी हे धोका देऊन सह्या घेतल्यात असं काही गावकऱ्याचं म्हणणं आहे आणि म्हणून ते आता त्यांनी ते निवेदन वापस घ्यायला पाहिजे आणि जरांगे पाटलाचं जे त्यांना जे दुःख झालेलं आहे, त्यांना स्वतः दुःख झालं, ते म्हणजे आता मी ह्या गावात येणार नाही आणि हे आंदोलन इथं करणार नाही, मी दुसऱ्या गावात करेन. ही सगळ्यात मोठी मराठा समाजासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे आणि ज्या माणसानं आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवलंय आणि अशा माणसाला त्यांनी गावात आमच्या राहू नका, आंदोलन तुम्ही करू नका, आम्हाला खूप त्रास होतोय, ही सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे आपल्या समाजासाठी झालेली ही घटना काल घडलेली आहे. या मतदानाच्या काउंटिंगच्या ह्या गदारोळामध्ये हा विषय मागं पडलेला आहे, परंतु आम्ही आंदोलन करण्याचं पूर्ण लक्ष त्याच्याकडे आहे. चार तारखेला आमरण उपोषण होतं, ते उपोषण आता स्थगित झालेलं आहे. आठ तारखेला जरांगे पाटील उपोषण करणार आहेत. मी गावकऱ्यांना जरा अंतरवाली सराटीच्या गावकऱ्यांना पुन्हा विनंती करील, हात जोडून विनंती करील की हे आरक्षण तर आपल्याला ते जरांगे पाटलांनी शब्द दिलेलाच आहे, हे होईलच आपल्याला, परंतु हे लांछन आपल्याला लागू नये, मराठामध्ये मराठा समाजामध्ये दुरी आपल्यामध्ये होऊ नये, हे दूर करण्याकरता अगोदर त्यांनी ते निवेदन वापस घ्यावं आणि जरांगे पाटलांना पुन्हा सन्मानानं त्या सिंहासनावर बसवावं. कारण हे गाव तुमचं जागतिक लेवलवर गेलेलं आहे, हे गाव तुमचं देश पातळीवर गेलेलं आहे आणि हे एवढं एवढं तुम्ही जे त्याग केलेलं आहे त्याचं हे फलित आहे. आणि कोणाच्या तरी भयकाव्यात येऊन तुम्ही असं करू नका, हे तुम्ही हे असं करू नका, तुम्ही ते निवेदन वापस घ्या आणि जरांगे पाटलाला पुन्हा मान सन्मानानं तिथं उपोषण करण्यासाठी तिथं गळ घाला, त्यांच्या पाया पडा, आम्ही वाटल्यास आम्ही येतो. परंतु हा अपमान मराठा समाजाचा, जरांगे पाटलाचा अपमान म्हणजे संपूर्ण मराठा समाजाचा अपमान आहे, हे तुम्ही तिथं लवकरात लवकर याचं पाऊल उचलावं अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.